तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे.
ओपन डेक बसवर टीका करणारे रोहित शर्माच्या मागे फोटोसाठी पळत होते, असं वक्तव्य करत भाजप आमदार नितेश राणे यांनी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर टीका केली आहे. इतकंच नाही तर नितेश राणे यांच्याकडून रोहित पवार यांचा डबल ढोलकी असाही उल्लेख करण्यात आलाय. शेंबड्यासारखं पहिले बसच्या नावानं रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्मासोबत फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा डबल ढोलकीपणा आहे, असं नितेश राणे यांनी म्हटलं.
अदानींचा एक खास ड्रायव्हर तुमच्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बरोबर आहे, जो अदानींची गाडी चालवतो मुंबईमध्ये आल्यानंतर, तोच ड्रायव्हर काल सकाळ कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा जो काय डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे.
तर मंत्रिपदासाठी नितेश राणे हे देवेंद्र फडणवीस यांना नेहमीच खुश करण्याचा प्रयत्न करतात, असं प्रत्युत्तर नितेश राणे यांना रोहित पवार यांनी दिलंय. चार महिन्याचा तुम्ही विचार करा, पण पुढच्या पाच वर्षासाठी सामान्य जनता तुम्हाला कधीच मंत्री होऊ देणार नाही, अशी खोचक टीकाही रोहित पवार यांनी केली आहे.
रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेयर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठा असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळे सण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो, भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं, त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रीपद शेवटच्या चार महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की चार महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रीपद होण्याची संधी देणार नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.